अहमदनगर जिल्ह्यातील वारुळवाडी इथं दाखल झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचं नागरिकांनी आणि गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं. यावेळेस विविध योजनांसाठीच्या नवीन लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. कृषी विभागातर्फे यावेळी शेतकऱ्यांना शेतावर जाऊन पिकांवर फवारणीचे ड्रोन प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. वारुळवाडी इथं उमेद अभियानाअंतर्गत 15 बचत गट कार्यरत आहेत. त्यातील 9 बचत गटातील 90 महिलांना सुमारे 15 लाख रुपये कर्ज वितरित करण्यात आलं होतं. त्यातून या महिलांनी विविध व्यवसाय सुरू करत कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावला आहे. या यात्रेमुळे वंचित नागरिकांनाही केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याची संधी मिळणार असल्याबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं.
विकसित भारत संकल्प यात्रा या निमित्ताने आयुष्यमान गोल्डन ई कार्डचा आम्ही कॅम्प घेतला. त्यामध्ये बरेच लाभार्थ्यांची नोंदणी केली. तसेच इतर लाभार्थ्यांना कार्ड भेटले होते ना, तर त्या कार्डचेही वितरण करण्यात आले.
माझ्या गावामध्ये PM किसानचे लाभार्थी जवळपास 70 आहे आणि प्रधानमंत्री उज्ज्वल भारत गॅसचे 35 लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. तसेच आयुष्यमान भारत कार्ड पण काढण्यात आलेले आहे.
बचत गटात आल्यापासून मला 40,000 रुपये कर्ज भेटले, तर मी त्या कर्जाचा उपयोग म्हैस घेण्यासाठी केला आहे. तर मला त्याचा खूप अतिशय चांगला फायदा झाला आहे.